मंठा तालुक्यातील आकणी येथे अर्धांगवायू झालेल्या महिलेने केली आत्महत्या. सचिन राठोड यांच्या फिर्यादीनुसार सासरच्या मंडळीच्या छळाला कंटाळून मयत प्रणिता सचिन चव्हाण वय 35 वर्ष या महिलेने आत्महत्या केली. घटनेची सविस्तर माहिती अशी की मयत हिचा विवाह 2007 रोजी सचिन चव्हाण यांच्याशी करण्यात आला. अंदाजे एक वर्षानंतर मयत प्रणिता हिला अर्धांगवायू हा आजार झाला. त्यामुळे मयत प्रणिता हिच्या लहान बहिणीचा विवाह प्रणिताच्या पती च्याशी करण्यात आला. काही काळानंतर दुसरे लग्न करून प्रणिताची बहीण आणि पती कामानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे आपल्या मुलाबाळासह राहण्यास गेला. प्रणिता ही काकणी गावात आपल्या सासरच्या मंडळीसह राहत होती. प्रणिताकडून वारंवार माहेरी येऊन आई आणि भावास सासरच्या मंडळीकडून मानसिक आणि शारीरिक छळ होत असल्याचे सांगत असे. पण माहेरचे तिला समजून सांगून पुन्हा सासरी पाठवत असे. शेवटी प्रणिता या छळाला कंटाळून 17 फेब्रुवारी रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. फिर्यादीनुसार प्रणिताची सासू केसाबाई चव्हाण, सासरे बालचंद्र चव्हाण, दीर रवी चव्हाण, जाऊ सुवर्णा चव्हाण यांनी प्रणिता हीच वारंवार शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबद्दल भारतीय दंड संहितानुसार कलम 108, 115 उपकलम 2, 3 उपकलम 5 या लावण्यात आल्या असून पुढील तपास मंठा पोलीस निरीक्षक निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक माळगे हे करीत आहेत. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.